कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी भावनिक स्थैर्य, कुटुंबातील सौहार्द आणि मानसिक शांती हे महत्त्वाचे विषय ह्या आठवड्यात ठरणार आहे. चंद्र तुमच्या राशीचा अधिपती असल्यामुळे तो अनुकूल स्थितीत आहे. त्यामुळे अंतःप्रेरणा आणि संवेदनशीलता दोन्हीमध्ये वृद्धी होणार आहे. तुमचं मन एखाद्या निर्णयाकडे ओढलं जाईल, मात्र भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. आवाजाकडे लक्ष द्या, योग्य दिशा नक्की मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. आदरही तुमचा योग्य तो होणार आहे. वरिष्ठांकडून विश्वास आणि शाबासकी मिळेल. कामाच्या पद्धतीत थोडा बदल तुम्हाला करणं गरजेचं आहे. नवीन तंत्रज्ञान शिकून घ्या. विशेषतः वेळेचं व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. शिक्षण, आरोग्य, केअर, अध्यापन आणि कन्सल्टिंग क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात प्रगतीचे नवीन आयाम मिळतील व नवीन संकेत देखील मिळतील. व्यापारांनी भागीदारांशी स्पष्ट संवाद ठेवावा, अन्यथा गैरसमज होऊ शकतो. जर तुम्ही घरातून काम करत असाल, म्हणजे वर्क फ्रॉम होम करत असाल, तर हा काळ अत्यंत फलदायी आहे. मात्र वेळेचं योग्य नियोजन करा. वेळेच्या व्यवस्थापनावर ह्या आठवड्याचं यश अपयश तुम्हाला मिळणार आहे. नवीन प्रकल्पांसाठी मित्रमंडळी किंवा नातेवाईकांकडून उत्तम साथ मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चंद्र आणि गुरु ह्यांच्या दृष्टीने अनुकूल असून धनप्राप्तीचे नवीन संकेत प्राप्त होतील. स्थावर मालमत्ता, घराचे व्यवहार किंवा कुटुंबातील एखाद्या संपत्तीविषयक निर्णयात तुम्हाला या आठवड्यात आर्थिक लाभ होऊ शकतो. मात्र भावनांवर आधारित खर्च किंवा गुंतवणूक टाळा. घरात एखाद्या नव्या वस्तूची खरेदी होऊ शकते. बचत योजनांवर लक्ष केंद्रित करा आणि दीर्घकालीन गुंतवणूक तुम्हाला सुरक्षितता देणार आहे याकडे विशेष लक्ष द्या. प्रेम व नातेसंबंधामध्ये गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्या. जोडीदाराच्या भावनांचा सन्मान करा. अविवाहितांना कौटुंबिक ओळखीमधून चांगले प्रस्ताव विवाहाचे ह्या आठवड्यात मिळू शकतात. कुटुंबात छोटासा सण, वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहण्यास मदत होईल. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शरीर आणि मन ह्यांचा समतोल राखणं आवश्यक आहे. भावनिक ताण येणार नाही याची योग्य ती काळजी घ्या, कारण त्याचा तुमच्या पोटावर परिणाम होऊ शकतो. सकाळी थंड पाण्याने आंघोळ आणि संध्याकाळी चंद्रदर्शन करा, त्यामुळे तुम्हाला चांगली मानसिक शांती मिळेल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे चंदेरी पांढरा, शुभ अंक आहे 2, शुभवार आहे सोमवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी एक लोटाभर दूध शिवलिंगावर अर्पण करा आणि ओम चंद्राय नमः या मंत्राचा रोज 11 वेळेला जप करा व घरात चंदनाची उदबत्ती किंवा धूप लावा, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल.
सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी आठवडा ऊर्जावान, प्रेरणादायी आणि कार्यसिद्धीचा आहे. सूर्याच्या बलवान प्रभावामुळे तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढणार आहे. पण लक्षात ठेवा, आत्मविश्वास अहंकारामध्ये परावर्तित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. कर्तृत्वाला विनम्रतेने सामोरे जा. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने आठवड्यात कामात मोठे बदल घडू शकतात, त्याचा स्वीकार करा. ज्यांना नेतृत्वाची जबाबदारी घ्यायची होती त्यांच्यासाठी ही वेळ योग्य आहे. ऑफिसमधील संघर्ष मिटवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेऊ शकता. सरकारी अधिकारी, शिक्षक, प्रशासकीय क्षेत्रातील लोकांना हा आठवडा प्रगतीपथावर नेणारा ठरेल. व्यावसायिकांना नवीन करार, प्रेझेंटेशन किंवा टेंडर म्हणून तुम्हाला लाभ होऊ शकतो. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी प्राप्त होऊ शकतात. वरिष्ठांकडून कौतुकाची थाप पडेल, पण वादग्रस्त व्यक्तींशी दोन हात दूर राहिलेलं बरं. आर्थिकदृष्ट्या सूर्याचा प्रभाव तुमचे आर्थिक स्थान ह्या आठवड्यात मजबूत करणार आहे. पगारवाढ, बोनस किंवा सन्मानाची प्राप्ती होईल. मोठ्या गुंतवणुकीपूर्वी मात्र गुंतवणूकदार सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. मित्रांकडून मदत मिळणार आहे. रविवारी सूर्याला अर्घ्य देताना आर्थिक स्थैर्यासाठी नक्की प्रार्थना करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये आत्मविश्वास वाढणार असून कधीकधी तुम्ही थोडे हुकुमशाही पद्धतीने वागू शकता. शक्यतो ते टाळा. त्यामुळे जोडीदाराचा तुमच्याबद्दल गैरसमज होऊ शकतो. जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधा आणि जास्तीत जास्त वेळ जोडीदाराला द्या. अविवाहितांना आकर्षक व्यक्ती ह्या आठवड्यात भेटू शकते, जी तुमच्या आयुष्यात चांगले बदल निर्माण करू शकते. कुटुंबात वृद्ध व्यक्तींचे आशीर्वाद आवश्यक आहेत हे लक्षात ठेवा. सूर्याशी संबंधित समस्या म्हणजे उष्णता, रक्तदाब किंवा डोळ्यांचा ताण सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात जाणवू शकतो. तेव्हा सकाळी लवकर उठून 12 सूर्यनमस्कार घाला आणि रोज 7 तुळशीची पानं रिकाम्या पोटी प्राशन करा. त्यामुळे तुम्ही तणावावर नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे 1, शुभवार आहे रविवार व सिंह राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या रविवारी सूर्याला तांब्याच्या तांब्यातून अर्घ्य अर्पण करा आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. तसेच आठवडाभरात जेवढी शक्य होतील तेवढी लाल रंगाची फळं जसं की सफरचंद, डाळिंब वगैरे त्याचं आहारामध्ये नित्य सेवन करा. त्यामुळे तुमची शक्ती वाढण्यास मदत होईल व शरीरात आवश्यक त्या व्हिटॅमिनची पूर्ती होईल. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी शिस्त, नियोजन आणि तपशील या आठवड्यात महत्त्वाचा ठरणार असून बुध तुमच्या राशीवर दृष्टी ठेवत असल्याने कामातील विश्लेषण शक्ती प्रखर होणार आहे. जिथे इतरांना गोंधळ वाटतो तिथे तुम्ही अचूक उत्तर शोधाल, ती परिस्थिती सहज नियंत्रणात आणाल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने ऑफिसमध्ये काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, पण त्यातून तुमचं कौशल्य सिद्ध होणार आहे. तेव्हा एकही नवीन जबाबदारी सोडू नका. वरिष्ठांशी संवाद साधा. लेखा, संशोधन, विश्लेषण, शिक्षण, आरोग्य क्षेत्रातील लोकांना ह्या आठवड्यात प्रगतीपथावर जाण्यास नक्की मदत होईल. व्यावसायिकांसाठी आठवडा व्यवहार आणि डॉक्युमेंट्स नीट तपासण्याचा आहे. नवीन करारावर स्वाक्षरी करण्यापूर्वी बारकाईने सर्व पेपर्स नीट वाचा. ज्यांना परदेशाशी संबंधित काम आहे अशा कन्या राशीच्या जातकांना नवीन संपर्क मिळू शकतात व तुमच्या कष्टाचं फळ मिळू शकतं. आर्थिकदृष्ट्या आठवडा स्थिर राहणार असून छोटे उत्पन्नाचे स्रोत उघडणार आहेत. बचत योजनांवर लक्ष केंद्रित करा, मात्र अनावश्यक खरेदी टाळा. गुरुवारी गुरुची पूजा केल्यास धनप्राप्तीचे नवीन योग तुमचे बलवान होणार आहेत. तेव्हा येत्या गुरुवारी दत्तगुरूंची पूजा नक्की करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये थोडे अंतर ठेवूनच निरीक्षण करा. जोडीदाराच्या गरजा ऐकून घ्या. कुठली प्रतिक्रिया देताना त्याचे काय परिणाम होऊ शकतात किंवा कुठले गैरसमज होऊ शकतात ह्याचा आधी विचार करा. म्हणजेच बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे नवीन गैरसमज होणार नाही व जोडीदाराशी तुमचं नातं अधिक वृद्धिंगत होईल. अविवाहितांसाठी मित्रवर्तुळातून कोणीतरी खास व्यक्ती ह्या आठवड्यात तुमच्याकडे आकर्षित होऊ शकते. मात्र भावनेच्या आहारी जाऊन कुठलाही निर्णय घेऊ नका. कुटुंबियांकडून मानसिक आधार मिळेल ह्याची खात्री बाळगा. आरोग्यदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा थकवा, मान व खांदादुखी, झोपेचा त्रास जाणवू शकतो. तेव्हा तुमचा स्क्रीन टाईम कमी करा. आहारात फळं आणि हिरव्या भाज्यांचा समावेश वाढवा. दररोज किमान 15 मिनिटं ध्यानधारणा करा. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभरंग आहे हिरवट पिवळा. शुभ अंक आहे 5. शुभवार आहे बुधवार व गुरुवार. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा व रोज ओम बुधाय नमः या मंत्राचा 21 वेळेला जप करा व शक्य होईल तिथे हिरव्या रंगाची वस्त्र वापरण्याचा प्रयत्न करा.